बघू शकता चिंबोड्या पगोलीमध्ये रश्शी हलवते. हा बघा
आया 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 बाबा, काय आहे या मित्रांनो, काय साईज आहे खतरनाक बाबा.
या काय आहे, खतरनाक साईज,
ढेंग्या कसा आहे बघा, कडक
कडक साईज ढेंग्या, काम 25.
काम 25. 15 मिनिटं वेट करून झालं आपला. आणि पहिलीच पगोली
आणि बघू शकता कुर्ली काय काली काली घुस आहे, कडक साईज.
कडक मित्रांनो, कवटान भरलेली. कसं आहे काम 25. इथं गेल्या उकवायला, बघूया काय काढते. आणि आहे बघ, आया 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 कुर्ली
कुर्ली आई आई बिल्ल्यातून आले कुर्ली ती, खतरनाक साईज,
आणि कवटान भरलेली. काम 25. आज निस्तीच चिमोडे. व्हिडिओ कुठे स्किप करू नका. बघूले, बघूया काय लागतंय. आणि मित्रांनो ढेंग्या खतरनाक साईज,
काला काला घुस, काम 25.
काम 25.
मित्रांनो मी विनीत भगत आज पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आलो आपण पगोल्याना, बांधामेरे पगोल्याना आलो आपण आणि आपल्यासोबत आहे राज म्हात्रे. बघू शकता राज किती पगोले आणलेत,
आज 15 पगोल्या घेऊन आलोय.
15 पगोले घेऊन आले आपण. बांधामेरे आले पगोल्याना, पाणी जास्त भरला त्यामुळे पगोले टाकताना काय दाखवणार नाही, डायरेक्ट उचलताना दाखवतो. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आपल्या चॅनलला. चला तर मग आपल्या सर्व पगोल्या टाकून झालेल्या आहेत. आता आपण अर्ध्या तासाचा वेट करू आणि उचलण्यासाठी जाऊ. उचलताना दाखवतो व्हिडिओ तुम्हाला. तर मित्रांनो आपला अर्धा तास कंप्लीट झालेला आहे. आता आम्ही पगोळे उचलण्यासाठी जाणार आहोत, तर जाऊया पगोल्या उचलण्यासाठी.
पहिलीच पगोली मित्रांनो, 15 मिनिटं वेट करून झालं आपला. आणि पहिलीच पगोली
आणि बघू शकता कुर्ली काय काली काली घुस आहे, कडक साईज.
कडक मित्रांनो, कवटान भरलेली. कसं आहे काम 25.
मित्रांनो नेवराटीजवळ पगोळे टाकले, बघूया काय लागते काय. आणि बघू दोन दोन Chimbori, दोन दोन Chimbori,
आया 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 मित्रांनो, काय काय आज आहे काय हे बघा, कडक काम 25,
खतरनाक कुर्ली पण बघा, लाल लाल कावट्याने भरलेली कुर्ली.
कवटान भरलेली आहे. आया आई कुठं आहे दुसरी?
घे घे, दुसरी खाली पडले,
मित्रांनो काय केलाय,
बघू शकता खतरनाक Chimbori. दोनच पगोल्या लागलीत, कुर्ल्या लागल्यात, कावट्याने भरलेल्या कुर्ल्या. बघू शकता चिंबोड्या पगोलीमध्ये रश्शी हलवते. हा बघा
आया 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 बाबा, काय आहे या मित्रांनो, काय साईज आहे खतरनाक बाबा.
या काय आहे, खतरनाक साईज,
ढेंग्या कसा आहे बघा, कडक
कडक साईज ढेंग्या, काम 25,
काम 25. काय साईज आहे मित्रांनो, खतरनाक.
खतरनाक साईज.
मित्रांनो राज बोलते चिंबोडा आहे पगोलीमध्ये, पगोली दिसतंय.
I I दोन दोन या बघा, काय साईज आहे मित्रांनो, खतरनाक चिंबोडी लागतात.
आई आई दोन दोन खतरनाक साईज, दोन दोन ढेंगे,
हे बघा काम 25.
खतरनाक साईज.
आणि मित्रांनो ओटी लागले कारण लेट आलोय आपण.
पण थोडा लेट आलोय.
कडक जोडपा आलाय, जोडपा. नीता गेलाय उकवायला, बघूया काय काढते. आणि बघा आया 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 कोरली
कुर्ली आई आई बिल्ल्यातून आले कुर्ली ती, खतरनाक साईज.
आणि कवटान भरलेली काम 25. आज निस्तीच चिंबोडे आहेत. व्हिडिओ कुठे स्किप करू नका. हे बघा अजून एक पगोल आहे, विनीता उकवतंय. आज निस्तीच चिंबोडे आहेत मित्रांनो पगोलीत, इथं काय नाही.
पण चिंबोडा पाहिजे 100% चिंबोडा लागेल पगोलीमध्ये. काढतो चिंबोडा मोठे साईज
आणि काढला आहे मित्रांनो, चांगली साईज आहे.
काढलाय मित्रांनो, बिल्ल्यातून आहे, घेऊ आपण.
आणि मित्रांनो आपला झाला पहिलेच झालं काम 25. दाखव विनीता दाखा काय साईज लागले मित्रांनो, खतरनाक. मित्रांनो इथं बघूया काय लागते.
चिंबोडा आहे असं वाटतंय, बघूया.
चिंबोड हाय बोलतं, हाय चांगले साईजचं आहे, कडक साईज.
हाय मित्रांनो, मस्त आहे चिंबोडा.
हे बघा मित्रांनो इथंच पगोल आहे, हा 3 फाटा आहे, तिकडे चिरण गेलाय, इकडे चिरण गेलाय. तर मी इथं बघूया काय काढते इथं. आणि हा बघा आया आया ढेंग्या मित्रांनो, काय साईज लागते खतरनाक क्वालिटी.
ओके आई एक नांगाचा ढेंग्या खतरनाक. हा चिंबोड्याचा पूर्ण राडा करून टाकलाय
आणि मित्रांनो क्वालिटी आणि क्वांटिटी बघा एक नंबरच, काम 25. मित्रांनो विनीता पगोली उकवते. आणि हा बघा ढेंग्या आलाय, काय साईज आहे मित्रांनो. येता येता पण लागतात Chimbori, काय खतरनाक लागतात बघा, काली काली घूस.
मित्रांनो. राज चिंबोडा हाय बोलते, बघूया काय लागते, चिंबोडा लागते का नाही.
हा बघा मित्रांनो काय काढलाय काम, कडक साईज,
मित्रांनो बघू शकता लागलाय चिंबोडा, मस्त साईज.
डबल डबल येतात Chimbori मित्रांनो. परत एकदा पालून घेत मित्रांनो, आपण परत एकदा उकवायला आलोय कारण का चिंबोडीच लागतात नुसती. आता काय बघूया, कायच नाही
ऐका चिंबोडा काढतो चिंबोडा.
मित्रांनो, काय येते. आणि हा बघा चिंबोड्यांची
शपथ नुसतेच Chimbori लागतात आज. प्रत्येक पगोलीला चिंबोडा आहेच मित्रांनो, एक पण पगोली खाली नाही जात.
डबल उकवल्या तरी आम्ही बघूया मित्रांनो येऊन.
परत येता येता उकवले पगोल्या तरी पण Chimbori आहेतच.
या बघा साईज मस्त आहे, घ्या.
मित्रांनो आपली पहिली पाळणी झाली आहेत आणि पहिली पाळणी Chimbori बघू शकता तुम्ही किती लागली. चिंबोड्यांचा काम 25 करून टाकलाय. नुसती Chimbori बघू शकता, खतरनाक साईज Chimbori लागली आपल्याला.
आम्ही काय भांडणार नाही मित्रांनो.
कारण बांधायला दोरं का हाणलेच नाही, त्यामुळे डायरेक्ट आता बेड्यावर जाऊन बांधू आपण.
हे बघा ढेंगे बघा कसं काम 25.
मित्रांनो, पहिली पाळणी झाली आपली, आता दुसरे पाळणीला आपण जाऊया. पहिले पाळणी आपण चिंबोड्याचा राडा करून टाकला, तर दुसरे पाळणी बघूया किती Chimbori लागतात. तर जाऊया दुसरे पाळणी घ्यायला.
पहिलीच पगोली, पहिलीच पगोलीत बघूया काय येते. आणि पहिलीच पगोली आया आया मित्रांनो, काय Chimbori लागतात पहिलेच पगोलीत आले.
प्रत्येक पगोलीला चिंबोडा आहेच, एक पण पगोली फेल नाही जातात.
कुर्ली आले, कुर्ली चांगल्या साईजची बघा, कडक साईज आहे.
बोल बोल.
तर मित्रांनो पगोली दिसतंय, बघूया चिंबोडा हाय काय पगोली. आणि हाय पण मित्रांनो बारीक आहे.
दोन छोट्या चिंबोडे, बोधी आहे. मित्रांनो पगोलीमध्ये चिंबोडा आहे, बघू शकता तो बघा आज खाते चिंबोडा.
आणि हा बघा हाय छोटे साईजचा आहे पण वट लागलाय मित्रांनो बघा.
चांगली साईज आहे, घेऊ आपण.
तर मित्रांनो इथं बघूया काय लागतंय. आलंय दोन दोन आहेत पण बारीक आहेत बघा.
छोटे साईज आहे, टाकून देऊ.
नो ही चिरणीतले बघूया, इथं बघूया काय येते.
तर मगाशी मोठ्या साईजची कुर्ली लागलेली, आता बघूया काय लागते पगोलीमध्ये.
मोठ्या साईजची कुर्ली आलेली आणि दोन दोन बारीक आहेत.
दोन दोन छोटे आहे, सोडून देऊ आपण.
तर मित्रांनो आता आपण चाललोय काढून तिकडे त्या ताशीत टाकायला. बघा इथं पण बघोली आहे. आणि हे बघा या या मित्रांनो काय साईज आहे ढेंग्या लाय जबाब.
आई आई ढेंग्या खतरनाक साईज. पडला पडला असला ढेंग्या आहे, बघू शकता, खतरनाक साईज. त्यामध्ये काय लागते बघूया.
बघूया काय लागते. आणि हे बघा दोन दोन आहे, एक चांगला आहे आणि एक बारीक आहे.
दोन दोन चिंबोडे,
बघा मित्रांनो चिंबोड्याच्या आहे आज खतरनाक साईज.
बिलकुल छोटी साईज आहे, टाकून देऊ.
मित्रांनो विनीत पगोली उकवते, बघूया काय काढते या पगोलीला.
हा पलवला या आई चांगला
आणि मित्रांनो आज नेला आहे. मित्रांनो चिरणीतले बघुली, बघूया काय लागते. आणि मित्रांनो ढेंग्या खतरनाक साईज,
खतरनाक काला काला घुस काम 25.
काम 25. मित्रांनो आपण त्या बांधायच्या बघायला काढल्या आणि या चिरणीत टाकल्या. बघूया पहिलेच पगोलीला काय लागते. आणि आलंय दोन दोन आहेत पण छोट्या साईजचे आहेत बघा.
छोटे आहे,
तर बघूया मित्रांनो काय लागते. आज भरपूर चिंबोड लागली. आणि हे बघा चांगल्या साईजचे आले, हे बघा कडक साईज.
मस्त साईज आहे, घेऊ आपण.
मित्रांनो इथं बघूया काय लागते. बारीक बारीक बघा मित्रांनो, तर बघूया काय लागते. आणि लागले हे बघा चांगले साईजचे आहे, घेण्यासारखे. हे बघा चांगले साईज आहे.
मित्रांनो मागच्या ढेंग्या लागलेला मोठा साईजचा, तर बघूया काय लागते.
तर बघूया काय लागते. आणि आले चांगले साईजचे आहे,
मस्त साईज आहे, घेऊ आपण.
हे बघा.
घे.
तर मित्रांनो शेतामध्ये पगोली आहे, बघूया काय लागते. आणि हा बघा ढेंग्या
लाल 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 ढेंग्या, खतरनाक साईज.
कडक साईज आहे बघा, काम 25.
काय साईज आहे.
तर मित्रांनो हे बघा इथंच बघूया बघूया काय लागते. मित्रांनो इथं बघूया काय लागते. दोन दोन आल्यात, बारीक साईज आहेत पण सोडून द्या.
दोन दोन आहेत,
तर मित्रांनो ही बघा चरणीतले बघुली, बघूया काय लागते. वट लागले तसा तरी पण लागले तर छोटी साईज आहे मित्रांनो, सोडून द्या.
छोटी साईज आहे. तर मित्रांनो आता आपण आलेलो पगोल्यांशी घरी आणि आपल्याला Chimbori भरपूर लागली. जवळजवळ 3.5 ते 4 किलो Chimbori लागली. त्यापैकी 2 किलो आपण Chimbori विकली. आता 1.5 किलो Chimbori आहे, तुम्हाला दाखवतो ती. अगोदरची Chimbori काय दाखवता आली नाही कारण ती विकली आपण. Chimbori बघा आता खतरनाक साईज आहे चिंबोड्यांची, बघू शकता. ढेंगे बिंगे मोठे आहेत आणि 2-3 कुर्ले आहेत या खतरनाक भरलेल्या कवटाचे कुर्ले आहेत. मित्रांनो आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.